तर बघा मित्रांनो, गावाकडली गावठी अर्पिता काय म्हणते, काय म्हणते अर्पिता?
तर बघा मित्रांनो, आपल्या देशात कसली मोठमोठी कोणाचं विमान आहे तर कोणाचं हेलीकॉप्टर आहे, पण आमचं विमान तुम्ही कुठं येऊन बघितलं?
हा. हा.
एकदा या, तुम्हाला दाखवते. आमच्या विमानात एकदा चढलं का नाही, सगळे सेवाच बंद पडते ते.
अगं असलं कसलं अर्पिता तुझ्याकडे विमान आहे? मला तर दाखव की आधी, पब्लिकला दाखवायच्या आधी.
अहो, अजून आमचं विमानाच्या सेवा तर बघा तुम्ही.
हा.
कसा माहितीये का?
हा.
दुसऱ्या विमानाचं तिकीट काढा, त्यात चढायचं, पुन्हा त्यात बसायचं, पुन्हा दरवाजा लावायचं. आमच्या तसलं नाही, फक्त एकच बटन दाबायचं.
अरे बापरे, मग लय मोठी सेवा आहे तुमच्या विमानामध्ये. म्हणजे
हा, एकदा बटन दाबलं की गया, सब कुछ बंद पडे मग.
अरे बापरे, बंद पड्या म्हणजे काय कळालं नाही मग.
कोणाचा फोन बी येत नाही, कोणाचा फोन बी जात नाही, कुठलं युट्यूब बघायला येत नाही, कुठलंच काय बघायला येत नाही मग. झालं बोंबलत, काहीच बघायला येत नाही त्यात.
इंस्टाग्राम पण नाही का?
एकदा फ्लाईट मोड दाबलं बटन की हुई, गेलं मग विमानात बसून म्हणायचं आता.
मग आता ती चालू केल्यावरच पुन्हा माघार येते. हा, लगा लगा लगा.
चालू केल्यावरच येते. जेव्हा आपण आपल्याला वाटलं का नाही की बाबा आता आपण गावात आलोय, उतरा, मग बटन दाबायचे, ते मनाने सगळे सेवा चालू होते त्या.
हा. हा.
कसा एक नंबर झक्कास आहे का ना आमचं विमान.